शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही कांदा बीजोत्पादन घेताय का? गेल्या 2 वर्षापासून बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण एक येते की मधमाशी येत नाही आणि मधमाशी न आल्यामुळे परागी भवन जे आहे ते जास्त घडत नाही मित्रांनो, आणि यामध्ये जे आहे बियाणं भरत नाही मित्रांनो. तर ही अडचण आपण कशी दूर करावी? तर यासाठी मित्रांनो मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी आपण जे आहे गुळाचं पाणी जे आहे एका वाटीमध्ये वेगवेगळ्या अंतरावरती ठेवू शकतो, किंवा जो मटका आहे आपण जो बाजारामध्ये मटका भेटतो त्या मटक्यामध्ये पाणी भरून जे पोतं मिळतं आपल्याला ते पोतं ओलं करून तुम्ही दिवसातून सकाळच्या वेळेस ओलं करायचं आणि त्यावरती पाणी मारून 3 वेळेस पाणी मारायचं. ते पोतं ओलं ठेवून आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रावर ठेवणं आवश्यक आहे, ज्यामुळे त्या पाण्यासाठी आणि गुळासाठी मधमाशी आकर्षित होते आणि तुमच्या प्लॉटमध्ये येते आणि परागीभवनाची जी क्रिया आहे ती जास्तीत जास्त घडते आणि पूर्णपणे याच्यामध्ये बियाणं हे भरतं मित्रांनो. तर ही माहिती कशी वाटली तर मित्रांना सुद्धा शेअर करा. माहिती जर आवडली तर लाईक करून आपल्या उपज ॲपवर आपल्याला फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद.